महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
उरुळी देवाची ते पुणे पंढरपूर रोड वडकी पालखी मार्ग ह्या रस्त्यावर गेल्या अनेक वर्षांपासून थोडा पाऊस झाला की पूर परिस्थिती निर्माण होत असते. अनेक वर्षांपासून हीच परिस्थिती असूनही प्रशासन आणि लोकप्रतिनिधींचं या रस्त्याकडे दुर्लक्ष दिसत आहे. हा रस्ता अनेक वाड्या वस्त्यांना जोडणारा रस्ता आहे. या रस्त्यावरून अनेक नागरिक, कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात ये जा करत असतो. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात गोडाऊन तसेच कंपन्या आहेत. या कंपन्यांमधील गोडाऊनमधील मोठ्या प्रमाणात महिला कामगार आहेत. या महिलांना याच रस्त्याने ये जा करावी लागते. उरुळी ते वडकी पालखी मार्गावर 2-3 ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचत असते. यामुळे अनेक वाहने नादुरुस्त झाली आहेत. याला सर्वस्वी बांधकाम विभाग कारणीभूत असल्याचं नागरिकांमधून बोललं जात आहे. बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना ज्या ठिकाणी टक्केवारी मोठ्या प्रमाणात मिळते त्या ठिकाणी गरज नसताना रस्ते करायचे, परंतु या उरुळी वडकी पालखी मार्गाचा गेल्या अनेक वर्षांपासून बट्ट्याबोळ झालेला आहे. परंतु बांधकाम विभागाचे अधिकारी तसेच लोकप्रतिनिधी या रस्त्याकडे जाणून बुजून कानाडोळा करत आहे का, अशीही शंका निर्माण होत आहे. कारण अनेक वर्षांपासून ही परिस्थिती या रस्त्यावर आहे. आता कुठे पाऊस चालू झाला, 1-2 पावसामध्येच ही परिस्थिती आहे. पाऊस चालू राहिला तर हा रस्ता प्रत्येक वर्षी 4-4 महिने बंद असतो. परंतु या रस्त्याकडे कोणताही राजकीय नेता आणि बांधकाम विभागाचे अधिकारी यांचं लक्ष नाही. आता तरी प्रशासनानं जागे होऊन लवकरात लवकर या रस्त्याचे कायमचं दुखणं दुरुस्त करावं आणि नागरिकांना दिलासा द्यावा, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये नागरिकांचा उद्रेक पाहायला मिळेल, असंही नागरिकांमधून बोललं जात आहे.
महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.